शासकीय कामात अडथळा प्रकरणी शिक्षा. ओगलेवाडीतील एकास दोन वर्षे कारावास व दंड. कोरोना काळात कर्तव्यावर असलेल्या होमगार्डला शिवीगाळ व मारहाण करत शासकीय कामात अडथळा आणणाऱ्या एकास दोन वर्षे श्रम कारावास व नऊ हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. येथील विशेष न्यायाधीश दिलीप पतंगे यांनी मंगळवारी ही शिक्षा सुनावली. शीतल गोरख काळे, राहणार ओगलेवाडी, तालुका कराड असे शिक्षा झालेल्याचे नाव आहे. शहर पोलीस ठाण्यातील होमगार्ड श्रीपाद विजय कुलकर्णी, राहणार पारगाव, तालुका खटाव यांनी त्याबाबतची फिर्याद दिली होती. सरकारी वकिलांनी सांगितले की एकोणीस मे दोन हजार वीस रोजी कोरोना विषाणूचा संसर्ग संक्रमण तोडण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांचा मनाई आदेश होता. त्यावेळी होमगार्ड श्री कुलकर्णी कोल्हापूर नाक्यावरील रस्त्यावर का शासकीय काम करत होते. दुपारी बाराच्या सुमारास शीतल काळे ह्या कोल्हापूर नाक्यावरील विना मास्क एका वाईन शॉप येथे आला. त्या कुलकर्णी यांनी त्यास तोंडाला मास्क न लावल्याबद्दल विचारले असता त्याने चिडून शासकीय कामात अडथळा निर्माण केला. शिवीगाळ दमदाटी करत होमगार्ड यांच्या अंगावर असलेल्या शासकीय गणवेशावरील नेमप्लेट बॅच ओढून तोडला. हातू पायाने मारहाण करून जखमी केले. तुम्हा पोलिसांना जिवंत सोडत नाही असे म्हणत दगड फेकून मारला. याबाबत श्री कुलकर्णी यांनी काळेविरोधात तक्रार दाखल केली. पोलीस उपनिरीक्षक एस व्ही खाडे यांनी गुन्ह्याचा तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. त्याची सुनावणी न्यायाधीश श्री पतंगे यांच्यासमोर झाली. अतिरिक्त जिल्हा सरकारी वकील आर डी परमार यांनी सरकार पक्षातर्फे एकूण नऊ साक्षीदार तपासले. तपासी अधिकारी आणि तक्रारदार यांच्या साक्षी महत्त्वाच्या धरून न्यायालयाने आरोपीस दोन वर्षांचा कारावास व नऊ हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे.